आगे आपण तर तिकडून यायचं त्या नदीच्या त्या काठवणातनं, त्या रस्ता होता तिथं.
हो हो हो, काटवनातून. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर एक लग्न करून आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या लग्नाला. पप्पांचा मरणाचा वरडा खाऊन अरे चला अरे चला करून का मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर ही आहे सिद्धटेकची नदी आणि सिद्धटेक हे माझं आहे मम्मीच्या मम्मीचं माहेर आहे, माझं आजोळ आहे. तर आम्ही चाललेलो आहे. तर म आजोळ लग्न आणि ते सिद्धटेक जवळजवळ आहे. सिद्ध लग्न होतं ते देवळगावला होतं आणि माझं हे आजोळ आहे ते सिद्धटेक आहे. तर मामा पण आलते, तर ते म्हटले की आता एवढं सगळेजण आलात तर मग घरी थोडं म्हणजे जवळच आलं तर घरी चला, घरी चहा पाणी वगैरे प्यान मग तिथून जावा. तर म्हटलं ठीक आहे, पण त्याच्या अगोदर आमचा प्लॅन मी तुम्हाला मग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आमचा एक प्लॅन आहे. तर म्हटलं सिद्धटेकला कधी पण गेले नाही मी, तर सिद्धटेकच्या मंदिरात म्हणजे गणपती बाप्पांना भेट दिल्याशिवाय मी काही जात नाही कधीच. तर गणपती बाप्पावरती माझी आहे श्रद्धा, तर पहिल्यापासूनच, त्याच्यामुळं सिद्धटेकला गेले लहानपणापासून तरी आम्ही तिथे देवळात वगैरे जायचो आणि दर्शन वगैरे घेतल्याशिवाय आम्ही जायचो नाही. तर आज आपण आलेलो आहे सिद्धटेकच्या सिद्धिविनायक मंदिरात. तर चला आता पाया वगैरे पडूया. गर्दी तर खूप दिसते कारण रविवार होता, त्याच्यामुळे गर्दी जाम होती. आलो आम्ही गणपतीकडे.
बघा मामाचं गाव बघितलं लय दिवस आम्हाला.
हो, मामाच्या गावाला आलोय आम्ही.
येऊ द्या, येऊ द्या.
हे मामाचं पोरग आहे, कार्ट मामाचं.
सांगा, हुशार आहे सांगा.
बस अलीकडे मला
चल इकडे आतमध्ये.
येऊ द्या पुढं.
गणपतीच्या मंदिराकडे आलोय आम्ही. किती गर्दी. चला.
हे दुर्वा फुल नाही दार.
वातावरण वगैरे छान आहे, पण भीती वाटत होती पाऊस यायची, त्याच्यामुळे पटकन जायचं होतं आम्हाला. मंदिरात दर्शन वगैरे घेऊन यायचे. तर मम्मी ते काय आतमध्ये आले नाही, मम्मी नाही आले, दादा नाही आले आणि आकाश पण नाही आले, कारण त्यांना विश्वास नाही, म्हणजे आकाशला तर विश्वास नाही आहे ग ह्याच्यावरती. अगोदर तर आम्हाला भांडायला लागलं त्यांना की आम्हाला चला घ घेऊन म्हणून, तर ते म्हटले नाही तुमचं तुम्ही जायचं. म्हटलं नाही प्लीज चला ना आम्हाला घेऊन. तर मग ते आले आमच्यासोबत, पण मंदिरात नाही आले. मग मम्मी आणि दादा पण नाही आले मंदिरा मंदिरात, कारण कारण काय माहिती पण नाही आले. मग त्याच्या त्याच्यामुळं मग आम्ही, स्नेहा, रोहिणी आणि मुलं मुलं पण खालीच थांबली, पण समीक्षा, आम्ही चौघं पाच जण गेलो मंदिरामध्ये.
तर बाहेरपासूनच ते दुर्वा किंवा ते फुलं वगैरे असतात, हार वगैरे, ते सगळे आम्हाला घे घ्या घ्या म्हणत होते. तर म्हटलं की नाही, आतमध्ये जाऊन आम्हाला फक्त पाया पडायचं, बाकी काय दुसरं काय करायचं नाही आहे. तर मम्मी ते तर काय येणारच नव्हते, त्याच्यामुळं काय हेच नाही, आम्हाला फक्त पाया पडायचं आहे, आम्हाला काय जास्त हे नाही करायचं. त्यात दादांची भरपूर घाई होती, चला लवकर, हे असं करा ते तसं करा, अजिबात थांबू देत नव्हते.
सुंदर आहे का पोरी?
तर इथं भेटली मम्मीची फ्रेंड लहानपणीची, जी म्हणजे त्यांच्यापेक्षा मोठी असायची, पण त्यांच्याबरोबर ते खेळायचे. तर त्या भेटल्या आणि मग त्यांचं बोलणं वगैरे झालं, बोलणं चालू वगैरे झालं. तर मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन आलो. मंदिरामध्ये काय मोबाईल अलाउड नाही आहे, तर मंदिरातून दर्शन घेऊन आलो, छान वाटलं. त्यानंतर बाहेर आल्यानंतर इथं छान छान पेरू दिसले, छान जांभळं दिसली, मग ते आम्ही घ्यायला लागलो.
दिले का कापून? किती दिले? बाकीच्या बाकीच्यांनी काय करायचं? घे की सगळंच कापून घे कापून.
आणि आभाळ भरपूर भरून आलं होतं त्या दिशेने, खूप पाऊस येईल असं वाटत होतं.
हा चला. सगळे की पेरू काप- कापलेत ना, चला. हा हा चला. चला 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 चला.
मग दर्शन झाल्यावर मग मात्र दादांनी घाई केली, चला चला पटकन, कारण पाऊस तिकडून यायला लागलेला भरपूर, असा आभाळ भरपूर असं तुडून भरलेलं आणि पुढं अजून आम्हाला मामाच्या घरी जाऊन परत लग्न गाठायचं होतं, त्याच्यामुळं मग त्यांची घाईघाई करणं साहजिकच होतं. आणि आता चला आम्ही चाललेलो आहे. दर्शन वगैरे छान झालं, जास्त काय प्रसाद वगैरे काय घेतला नाही आम्ही, किंवा मग आम्ही दाखवलं सुद्धा नव्हता, फक्त दर्शन मी सांगितलं होतं की मला यायचं आहे भेटीला, तर ते माझे दर्शन झालं एक प्रकारे.
तू आपल्या इकडे येतो ना.
अरे सगळीच जात आहे तिकडे.
चला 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 चला.
हे चल तू.
गजरा करून लग्नात घातलं असताना आम्ही. अयो फुलं बघितली का आमच्या मामाची इथली?
बर का, पाणी द्या,
तुम्ही जा तर तुम्हाला फुलं तोडू लागते.
पाणी द्या ना, आम्हाला जायचंय. आम्हाला लय गरजा
तोडायची आणि घेऊन जायचे.
प्लीज. अरे दीदी चल.
गरजायला लागलं.
तसलं मोजक राही ना ग.
हजारी.
ते पदर घ्यायचा, पदर पिशव्या पिशव्या द्यायच्या काय तुम्हाला?
मग काय झालं दिली तर तुला लय हाणलं पाहिजे रा.
आम्हाला लागते की परत.
मामी सांगा की हो, तुमचं पोरग एवढं कसं काय आगाव आहे? आहे ना, म्हणूनच बसते.
आरव.
झाले ना तुम्ही पण वेडे? तर मी पण भरपूर वेडे झाले होते जेव्हा मी गाडीतून उतरले आणि समोर मी फुलांचं झाड बघितलं पूर्ण भरलेलं, मोगरा, हजारी मोगरा तसला पूर्ण भरलेलं आणि सुगंध असा येत होता. वा अरे बापरे, मी तर पूर्ण वेडीच झाले. आणि मी ना घरात न जाता तिथंच फुलं तोडायला लागले आणि सगळ्यांना माझ्यासोबत सगळ्यांना कामाला लावलं, मामाच्या मुलाला, माझ्या मुलांना, मामींला आणि स्नेहाला सुद्धा. आणि आम्ही म्हणजे घरात गेलोच नाही, तिथल्या तिथंच तोडायला लागलो फुलं वगैरे आणि तिथूनच गजरे वगैरे करून घेतले. तर गजरे वगैरे केलेल्याचा व्हिडिओ मी काय दाखवला नाही.
का हे जाऊ का मी ललिता?
चहा वगैरे पिलो, चहा तर मी काय पिले नाही, पण पाऊस यायला लागला म्हणून आमचं म्हणजे एक अर्धा तास वगैरे राह थांबलो आम्ही.
नाही जाऊ का?
तर गजरे वगैरे बघा तुम्ही करून घेतलेले आहेत.
काय बुट?
बुट घेते का काय?
हा, राहू दे.
नवीन घ्या आता, चांगली आहे. लय भिजायला लागले, बसा की गाडीत तुम्ही.
चला चला, पडून जाता,
अजून किती फुलं निघली असती तिथं?
पडला ना खरं तुला आहे ना, तिथून येऊन मारणार लय तुला, हाणणार धरून.
पडून जाता, पडून जाता.